राज ठाकरे यांची मुलुख मैदानी तोफ पंढरपूर येथे धडाडणार, मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांचं मत. रविवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी पंढरपूर येथील शिवतीर्थावर माढा लोकसभा मतदारसंघातील त्याचप्रमाणे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार रणजित सिंग नाईक निंबाळकर आणि राम सातपुते या उमेदवारांच्या प्रचारार्थ पंढरपूर येथे राज ठाकरे यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती मनसेचे महाराष्ट्राचे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी आज रोजी सांगितलंय. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या दहा वर्षांमध्ये केलेल्या विकास कामाची त्याचप्रमाणे त्यांनी जाहीरनाम्यामध्ये दिलेल्या अभिवचनाची पूर्तता, राम मंदिर उभारणी, त्याचप्रमाणे तीनशे सत्तर कलम आणि मुस्लिम महिलांना जाचक असलेल्या तीन तलाक विषयीचा योग्य तो निर्णय घेऊन कल्याणकारी काम केल्याच्या प्रत्यर्थ राज ठाकरे यांनी नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी अभिवचन दिलंय. उद्या पंढरपूर येथे होणाऱ्या राज ठाकरे यांच्या सभेचं आयोजन मनसेचे नेते दिलीप बाबू धोत्रे यांनी केलंय. या सभेसाठी सोलापूर लोकसभा मतदारसंघ त्याचप्रमाणे माढा लोकसभा मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेने राज ठाकरे यांचे विचार ऐकण्यासाठी पंढरपूर येथील शिवतीर्थावर यावे, असं आवाहन मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये सांगितलंय.
आपण मनसेकडून लोकसभेच्या उमेदवाराच्या प्रचाराचा आपण जो उद्या आपण मेळावा घेणार आहे किंवा त्या संदर्भात काय सांगाल?
दिनांक नऊ एप्रिल रोजी गुढीपाडव्याच्या दिवशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांनी या देशाचे नेते माननीय नरेंद्रजी मोदी साहेब ह्या या देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावेत यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा या ठिकाणी बिनशर्त विनाआट त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. आणि हा पाठिंबा देताना माननीय राजसाहेबांकडून राजसाहेबांनी मोदी साहेबांकडून काही अपेक्षा व्यक्त केल्या होत्या. त्या अपेक्षा अशा आहेत की आपल्या महाराष्ट्राची जी मातृभाषा मराठी आहे या मरा मराठी भाषेला अभिजित भाषे भाषेचा दर्जा मिळावा. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक जे अरबी समुद्रामध्ये प्रस्तावित आहे ते स्मारक ताबडतोब त्या ठिकाणी उभं करण्यात यावं. त्याचबरोबर महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांनी जे गडकिल्ले बांधले त्या सर्व गडकिल्ल्यांचं संवर्धन या सरकारकडून व्हावं. त्याचबरोबर या महाराष्ट्रातील मराठी तरुण आणि तरुणींना त्या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे, उद्योग मिळाला पाहिजे, काम मिळालं पाहिजे, अशा माफक अपेक्षा माननीय राजसाहेबांनी त्या ठिकाणी व्यक्त केल्या होत्या. आणि त्याच धर्तीवर उद्या रविवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक पंढरपूर येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जाहीर सभा महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ महायुतीचे सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार माननीय राम सातपुते आणि माढा लोकसभा मतदारसंघातील उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर या दोन्ही उमेदवारांच्या प्रचारासाठी या ठिकाणी सभा आयोजित केलेली आहे. या सभेसाठी मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तानाजीराव सावंत साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी या सभेला संबोधित करण्यासाठी विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आपल्या माध्यमातून मी पंढरपूर शहर तालुक्यातील या लोकसभा मतदारसंघातील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, माता भगिनी या सर्वांना आवाहन करतोय की आपण या सर्व सर्वांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आयोजित केलेल्या या सभेस आपण सर्वांनी उपस्थित राहावे.
बापू, आपण सांग आता सांगितले की अ, विना अट राज ठाकरे यांनी परवानगी, अ, राज ठाकरे यांनी मान्यता दिली, पाठिंबा दिला आहे, पण गतवेळी राज ठाकरेंनीच अ, भाजपच्या विरोधात प्रचार केला होता. त्याच पद्धतीने आता कुठं प्रचारापासून कुठे क- राज ठाकरे कुठे उतर दिसून आले नाही.
कसं आहे की या देशामध्ये माननीय राजसाहेब ठाकरे हे एकमेव नेतृत्व असं आहे की ज्यांना ज्या गोष्टी चांगल्या झालेल्या आहेत त्या सर्व गोष्टींचं राजसाहेब ठाकरे यांनी समर्थन केलेलं आहे. उदाहरणार्थ भारतीय